सगळ्यांनाच परमार्थ कळतो असं नाही. भाग लक्षात घ्या. मला सांगा, हे ट्रेनमध्ये बसणार, रेल्वेमध्ये बसणारे लाखो आहेत, पण सगळ्यांनाच रेल्वे चालवता येते का? नाही. संसार करणारे सगळेच आहेत, सगळ्यांना संसार कळतो असं नाही. कळणं वेगळं आणि करणं वेगळं, फरक आहे. नीट भाषा ऐका. गवत आपोआप उगवतं, पण ज्वारी बाजरी पेरावी लागते. संसार आपोआप होतो, परमार्थ करावा लागतो, हा फरक आहे त्याच्यामध्ये. तसं संसार कळला पाहिजे. उदाहरण असं साध्या सोप्या भाषेमध्ये, बायकोनं नवऱ्याला सांगितलं, अहो आज माझ्याबरोबर शॉपिंगला येता का हो? याचं कारण असं की त्यानं पिशव्या वागवायला असावं म्हणून. आणि मग बायकोच्या बरोबर तो जेव्हा चालतो शॉपिंगला तेव्हा मान अशी खाली घालून चालतो, इकडे तिकडे कुठं पाहत नाही, कारण तिला असं वाटलं पाहिजे जगामध्ये एकमेव सज्जन हा एवढाच आहे. आणि म्हणून मान अशी खाली घालून रस्त्यानं तिच्या बरोबर चालतो. तेवढ्यात ती विचारते, अहो आता शेजारून पोरगी गेली, तुम्ही पाहिली का हो? तो म्हणतो नाही बुवा. मग कुठं लक्ष असतं तुमचं कोणाला माहिती, या नाही पाहिले तर ही भाषा. आणि जर तुम्हाला हा पाहिली, तुम्ही काय सोडताय?